न भूतो न भविष्यती मोर्चा झाला पाहिजे, दिल्लीने दखल घेतली पाहिजे अशी तयारी करा, राज ठाकरेंचा मनसैनिकांना आदेश. राज्यातील विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात आता एल्गार पुकारलेला आहे. विरोधकांनी रस्त्यावर उतरून आपला आवाज उठवण्याचा निर्धार केला आहे. 1 नोव्हेंबरला विरोधक मुंबईत निवडणूक आयोगाच्या विरोधात विराट मोर्चा काढणार आहेत आणि या मोर्चात महाविकास आघाडीसोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सहभागी होणार आहे. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची शिवतीर्थ निवासस्थानी तातडीची बैठक बोलावली होती. या बैठकीत rajthackeray यांनी आगामी मोर्चा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मनसेच्या नेत्यांना मार्गदर्शन केले. बैठकीला बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, अभिजित पानसे, अविनाश जाधव, गजानन काळे, यशवंत किल्लेकर यांच्यासह मनसेचे प्रमुख नेते उपस्थित होते. rajthackeray यांनी बैठकीत सांगितले की हा मोर्चा सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी आहे आणि हा मोर्चा खोट्या मतदारांसाठी नाही तर खऱ्या मतदारांसाठी आहे. त्यांनी नेत्यांना निर्देश दिले की गल्ली ते दिल्ली मोर्चाची दखल घ्यायला भाग पाडा, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय rajthackeray यांनी बैठकीत आदेश दिला, मोर्चाचे आयोजन न भूतो न भविष्यती असा ठोस आणि प्रभावी प्रकारे करावे. rajthackeray यांच्या सूचनेनंतर मनसेचे नेते आणि पदाधिकारी मोर्चाच्या यशस्वी आयोजनासाठी जोमाने तयारी करू लागले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.